नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. महेश विजय जानराव यांना उद्योजक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सायगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील महेश विजय जानराव यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झालाय. ते रा सायगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे उद्योजक असून ते सामाजिक कार्य करत आणि गरजूंना मदत करणं या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय युवा दिनी माऊली सभागृह, अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. महेश विजय जानराव यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.